केलं की त्यांनी यावर्षी आपल्याला मागत न मागता दिलं त्यांचं एनबीटी ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू आणि जागा मध्ये आता विभागच्या ते करू शकतात पण त्यांचं ज्या प्रकाराने रिसिव्हिंग वाढलंय मध्ये झाला बुकफेस दिल्लीमध्ये तर प्रचंड मोठा होता विदेशात पहिला बुकफेस बहुतेक एक एनबीटीचा दुबईला आहे पण नागपूर त्यांनी स्वीकारला आता पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाचे आमदार जिल्ह्यात त्यांना मंत्रीपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का कारण कोकाटे जे आमदार आहेत मंत्री आहेत त्याने असं फॉर्म्युला आहे असं म्हणत असं काही फॉर्म्युला ठरलेलं नाही तू असं फॉर्मुला ठरला असेल तुम्हाला माहित नाही पण जनरल नॉलेज वर मी खूप चालतो की काय होऊ शकतं तर ते जनरल नॉलेज मध्ये अशा प्रकारे संधीवर ठरणार नाही त्या जिल्ह्याची आवश्यकता अनुभवी माणूस थोडस पोलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स पेंडिंग विषय असे सगळ्या विषय होतो आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे दोन उपमुख्यमंत्री आहेत तिघांची जी, जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे दादा परभणी आणि बीडची घटना जी, जी आहे ती अतिशय संवेदनशील आहे गृहमंत्र्यांच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडी आधी सुद्धा बोलत होती आणि आता तर परत एकदा गृहमंत्री पद दिल्यानंतर पण आता सुरुवात पुन्हा एकदा होती मला असं वाटत की अं दोन्ही सभागृहात विधानसभा विधानपरिषद झालेल्या चर्चेला अतिशय स्पष्ट म्हणजे साहसी विश्वास लोकांना देणार असं उत्तर चर्चेला जे उत्तर देतात रिप्लाय तो मान्य देवेंद्रजी दिला आहे त्यात कुठेही त्याने हातच राखलेले नाही असं म्हणाले की जो जो या दोषी असेल त्या प्रत्येकाला शासक मिळेल काल अजितदादा इमिजिएट गेले त्याला त्यामुळे बरं रिप्लाय नव्हतं होत्या माहिती तर सरकार येतात राज्यातल्याच एक कॅबिनेटचा मंत्री याचा आरोप सातत्याने त्यांच्यावर केला जाते म्हणजे आपली लोकशाही इतकी त्यामुळे ब्युटी अशी आहे सुंदरता अशी आहे की कोणी कोणाला आरोप करू शकतो आरोपातून काय म्हणाय देवेंद्रजी काय म्हणाले की आपला कोणावरही आरोप झालेला सिद्ध झाला तुम्ही कोणाला सोडणार नाही उगाच हवेत कडे माणांचे अर्थ नाही त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चौकशी लावले एसआय लावलेली आहे एसआयचा हेड आय जी लेवलचा गेला आहे आणि खाते वाटप करताना काही कसरत झालेली आहे का म्हणजे राधाभूत असेल किंवा गिरीश महाजन असेल त्यांना एकच खाता आहे फक्त विभागून गेलेला आहे आहे की साध एखाद मंडळ असेल तरुण मंडळ आणि गणपती उत्सव नवरात्री उत्सव त्यातली कामं वाटप करताना इतके कार्यवृत्ती कसरत करायला लागते अध्यक्ष कोणाला म्हणाले उपाध्यक्ष म्हणा कोशाध्यक्ष कोणाला म्हणाले राज्य चौदा कोटीच चालवायचं आहे त्याच्यामध्ये कोणाला कुठलं खातं द्यायचं याचे आग्रही असतात आणि निर्णय करणार आले जास्त कसरत करावी लागते दादा जास्त कसरत करावी लागते जेव्हा जेव्हा तुमची संख्या वाढते त्यावेळेला त्या संख्या वाढीतलं स्वागत केलं पाहिजे आणि संख्या वाढली की अशा प्रकारची थोडी कसरत आता राहुल गांधी देखील उद्या परभणी म्हणून की बघाच वाक्य मी आणि मी काही वाक्य की आपल्या लोकशाहीची सुंदरता अशी आहे त्याच्यामध्ये कोणालाही काही म्हणायला परवानगी कोणालाही कुठे जायला परवा राहुल गांधी येत आहेत तुम्ही पालकमंत्री असताना अतिशय शांततेने पुणे मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण फार हे तुम्ही देखील सांगितलेलं होतं काय पालक मी काय म्हटलेलं पूर्ण शांत आहे मी काही म्हटलेलं नव्हतं लोडेड अगदी जिल्ह्यात असं तुम्ही म्हणता चर्चा आहे लोकांचं म्हणणं आहे पुन्हा एकदा संधी मिळाली तर तुम्ही पालकमंत्री उत्तर आहे की माझी पार्टी माझा पक्ष माझा माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो आणि ते उत्तम करतो माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षा दिलं अडीच वर्षापूर्वी अनेकांना वाटलं की याला सायडिक टाकलं हे तर महोदमंत्री होतो पण ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची आवश्यकता होती आणि त्याच्यामध्ये मी इतकं चांगलं काम केलं की आता देशामध्ये नवीन शिक्षण अंमलबजावणी जास्त आहे म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एवढं लीड कोणाच नाही त्यामुळे मला लीड मिळाला हे चांगलं झालं कुसूळ गरज जाते असते असं करून साष्टांमस्कार घातला पहिल्याच दिवशी संध्याकाळी आता मुद्दा असं पब्लिक डिमांड आहे म्हणजे अर्थ जेवढं त्यामुळे तेच पुन्हा पुन्हा म्हणे वेळ घालू नका तेच पुन्हा म्हणे निर्णय होत नाही आमचं नेतृत्व ठरवेल त्यावर निर्णय होतो आमचं नेतृत्व जे ठरवेल ते मी अतिशय आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये मध्ये माझं नेतृत्व मला जे जे देईल ते मी पालिका निवडणुका नेमकी कशी कसे राहील ते असं म्हणजे अजून बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीचा सुनावणी आहे त्याचा निकाल लागेल आता दिसत असं की छोटो निकाल आता काय बोलणार मग पुढे नोटिफिकेशन मग प्रभागराशी मग दोन दुण हजार अकरा पासून जनगणना झालेली आहे कृषी राहिली आहे ती होईल असा तो एक मोठा एक्झरसाईज असल्यामुळे दु जानेवारी महिन्यात त्याची सुरुवात तरी व्हावी